बेल्हे गुळूंचवाडी येथे भीषण अपघात घडलेला असून या अपघातात मयतीचा विधी करून झाल्यानंतर घरी परत असताना भरधाव ट्रकने जवळपास 20 ते 25 लोकांना ट्रकच्या चाकाखाली चिरडले असून यात जवळपास 3 ते 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की इथे प्रचंड असं तणावजनक वातावरण निर्माण झालेलं आहे. तसेच इथले सर्व स्थानिक गावकरी हे रस्त्यावर बसून रस्ता रोको आंदोलन यांनी सुरू केलेले आहे. या अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना आळेफाटा येथील हॉस्पिटलांना पुढील उपचारांसाठी दाखल केलेले असून अजूनही काही मृतांची संख्या वाढू शकते, हा प्राथमिक अंदाजानुसार हा अंदाज आहे.
न्या गाड्या मी देते काढून, द्या आमच्या गेलेले जीव माग. कशाला तू हे करताय गाडीसाठी आठ तुमचा?
गाड्यांसाठी नाही, तिथं तक्रार बॉडीसाठी सांगतोय.
अहो तक्रार घ्या ना, आम्ही देतो सह्या, तक्रार द्या, इथं देतो सह्या सगळ्यांच्या. घ्या काय तक्रार घ्यायच्या तेवढ्या. 8-8 दिवस गाड्या रस्त्यावर पडतात, आम्ही स्वतः गाड्या रस्त्याच्या कडेला लावतोय, तेव्हा कुठे येता तुम्ही न्यायला गाड्या? आणि आता तुम्हाला गाड्या लागतात का लगेच तक्रारला? अर्धा तास झाला आम्ही, मी स्वतः उचलले दादा, आमची माणसं आम्हाला ओळखना.
एक तास झाले कोणी डिपार्टमेंट माणूस आली इथं.
तेव्हा आले नाही तुम्ही. आता म्हणता गाड्या न्यायला आम्हाला प्रोसिजरला गाड्या दिल्या, इथं रस्त्यावर करा ना प्रोसिजर.
आणि आता गाड्या लागल्या त्यांना, आता हे झाले.
माणसाचा जीव रस्त्यावर गेला, त्याचं रक्त चाललंय माणसं. आज कोंबड्यासारखी माणसं आमची तर पडून गेले.
अरे इथे आता एक 8 दिवसापूर्वी ऍक्सिडेंट नाही झाला गोडक्याचा बाईचा, तवाय पोलीस आले नाही लवकर.
रोज गतिरोधक, रोज गतिरोधक तेच चाललंय.
त्यावेळेस असं झालं, ती बाई
आज माणूस आमचा इथं मुंबईत पडून बाहेर नाही आता.
आणि वर नाही करायचं. आणि ती बाई काय नीट नाही झाली ना.
आज गावावर काय संकट आलंय तुम्हाला गाड्या?
गुळुंचवाडीमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली. माझ्या चुलत्यांचा अंत्यविधी करून आमचे सर्व नातेवाईक, गुळुंचवाडीचे ग्रामस्थ रस्त्यावर येत होते. एका ट्रक ड्रायव्हरने अक्षरशः कोंबड्या, आपण प्राणी कुत्रे कसे चिरडतो तसे आमची लोक गावची चिरडले. त्यात 4-5 जण माझ्या हिशोबाने 3-4 जण मयत झालेत, कितीतरी जण जखमी झाले. आम्हाला आमच्या गावच्या लोकांचे चेहरे सुद्धा ओळखले नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे नॅशनल हायवेचं डिपार्टमेंट आहे. एवढा मोठा तीव्र उतार आहे, आमच्या गावातून रस्ता आहे. आम्ही 2014 सालापासून त्यांना सांगत होतो की गुळुंचवाडी गावाला बायपास करा, त्यांनी बायपास केला नाही तर एक स्पीड ब्रेकर टाकला, त्या स्पीड ब्रेकरला लोक दाद देत नाही. त्या स्पीड ब्रेकरवर तो ट्रकवाला थांबला नाही. अतिशय निर्दयपणे त्यांनी एवढ्या लोकांना चिरडले, म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावची लोक, आमचे नातेवाईक इथं तरफडून जीव सोडले अनेक लोकांनी. अतिशय भयानक घटना आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, गांभीर्याने दखल घ्या. आमचं सर्व गाव या ठिकाणी रस्त्यावर बसलेलं आहे. जोपर्यंत बायपासचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथला एक सुद्धा माणूस हलणार नाही.
आमच्या गावामध्ये दुर्दैवी घटना घडली. आम्ही सगळे लोक ग्रामस्थ आणि पाहुणे रावळे मैत करून वरती येत होतो. आज वरून भर वेगाने इतकी ट्रक वेगाने आली, तू वाऱ्यासारखी, एवढ्या गाड्या चिरडत, एवढी माणसं कोंबड्यांसारखी चिरडलेत. आणि आमच्या गावामधून जो रस्ता आहे हा रस्ता आम्हाला बायपास हवा आहे. आम्हाला गावातून रस्ता नको आहे. आमची लहान लहान मुलं शाळेत जातात इथून, आमचे म्हातारे वयग्रस्त लोक देवळामोर बसलेले असतात. वरून जी ट्रक गाड्या येतात त्या वेगाने येतात, त्यामुळे आम्हाला रस्ता क्रॉस करायला खूप कठीण जाते. आणि आता ही झालेली घटना कधीच भरून येणारी नाहीये. आम्हाला बायपास हवा आहे आणि बायपास हवा असून आज आमच्या गावातून रस्ता असून आम्हाला रस्त्यावर 2-2 तास उभं राहायला लागते. एकही गाडी उभी राहत नाही. एसटीला आमच्या इथं थांबा नाहीये. आमच्या महिला, आमचे लहान लहान मुलं, आमचं कुणी आजारी असेल, ऍक्सिडेंट झाला तरी आम्हाला एसटी कधीही रस्त्यावर थांबत नाही. आम्हाला एसटीचा पण थांबा पाहिजे, स्टॉप पाहिजे आणि आमच्या गावातून बायपास पाहिजे, गावातून रस्ता नाही पाहिजे. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात भेटत नाही, बायपास होत नाही, आमच्या गावात एसटी थांबत नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही. 10ही दिवस बसायला लागलं तरी आम्ही बसू. आता इथंच विधी करू आणि अंत परत दसऱ्याला पण इथंच बसू.